नमस्कार, मी कल्पना, maiworld चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करंज्यासाठी लागणारी पिठ्ठी करणार आहोत, म्हणजे सारण. 1 वाटी तूप लागणार आहे याला आणि 2 ग्लास तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी गाळून तुपात भाजून घेत आहे. थोडं थोडं करून आपण तूप घालणार आहोत. आधी मी अर्धी वाटी तूप घातलं आहे आणि तांदळाचं पीठ भाजायला घेतलं. जाडबुडाच्या कढईमध्ये मंद गॅसवर तूप भाजूया, कारण ही पीठ लवकर लागण्याची शक्यता असते. पिठाचा कलर बदलेपर्यंत आपल्याला तूप भाजायचं आहे आणि आता थोडा थोडा कलर चेंज झाला आहे पिठाचा. बघा, आता हे पीठ भाजून झालं आहे. आता हे पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपण 2 ग्लास तांदळाचं पीठ घेतलं होतं, तर आपल्याला आता साखर घ्यायची आहे. सव्वा ग्लास साखर घेणार आहे मी, कारण ही जाड साखर आहे. बारीक केल्यानंतर ते 1.5 ग्लास तरी होईल. तुम्हाला जसं गोड हवं आहे तसं त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर 1.5 ग्लास पिठी साखर घेत आहे मी. आणि आता खसखस 2 चमचे खसखस भाजून घेते. थंड करून मिक्सरमधून काढायची आहे. नंतर आपल्याला 1 वाटी तीळ घ्यायचे आहेत आणि तीळसुद्धा मिक्सरमधून बारीक करायचे आहे. तीळ घातल्याने या पिठ्ठीला खूप छान चव येते, या सारणाला. आमच्याकडे याला पिठ्ठी म्हणतात सारणाला. आता पिठ्ठी साखर आणि तांदळाचं भाजलेलं पीठ, वेलची पावडर, खसखस भाजलेली आणि तिळाचं कूट, तीळ भाजून केलेलं कूट, हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर आपण करंज्यांमध्ये भरणार आहोत. तर आज आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यामुळे आज करंज्या नाही भरणार आहे. ड्रायफ्रूटची पावडर घातली. आता हे पूर्ण मिक्स करून डब्यात भरून ठेवूया आणि उद्या करंज्या भरू. आमच्याकडील ही पद्धत कशी वाटली?